आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. अंबरनाथ शहरात पालिकेकडून अनधिकृत होर्डिंग्जवर कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. अंबरनाथमध्ये आज मितीस जवळपास 165 नियमबाह्य होर्डिंग्ज असल्याचा दावा सामाजिक कार्यकर्त्यांनी केला असून एखादी दुर्घटना घडल्यानंतरच पालिकेला जाग येणार का, असा सवालही विचारण्यात आलाय. शहरात होर्डिंग्ज उभारताना त्यांचं आकारमान किती असावं, होर्डिंग्ज कुठे उभारावेत याबाबत राज्य सरकारच्या मार्गदर्शक सूचना आहेत. तर मुंबई उच्च न्यायालयानेही एका निर्णयात फुटपाथ आणि डीपी रस्त्यावर होर्डिंग्ज न उभारण्याच्या सूचना केल्या आहेत. मात्र हे आदेश, सूचना धुडकावत अंबरनाथमध्ये फुटपाथच्या जागेतही होर्डिंग्ज उभारण्यात आले आहे. 20 बाय 40 फुटापेक्षा मोठं होर्डिंग उभारू नये अशा शासनाच्या सूचना असतानाही अंबरनाथमध्ये मात्र यापेक्षा अनेक पट मोठे होर्डिंग लावण्यात आले आहेत. तसेच 2022 साली नेमण्यात आलेल्या होर्डिंग्जच्या ठेकेदारानं 12 ते 13 वर्ष जुन्या सांगाड्यावर स्वतःचे होर्डिंग्ज उभारल्याचा दावा अंबरनाथमधील सामाजिक कार्यकर्ते प्रवीण गोसावी यांनी केला आहे. या सगळ्याबाबत गोसावी यांनी पालिकेकडे मागील अनेक महिन्यांपासून तक्रारी करूनही पालिकेकडून अद्याप या होर्डिंग्सवर कोणतीही कारवाई करण्यात आलेली नसल्याचा दावा गोसावी यांनी केलाय. त्यामुळे एखादी दुर्घटना घडल्यानंतरच पालिकेला जाग येणार का, असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय.
पर्यंत मी गेले 8, 9, 9, 9 महिन्यापासून या होर्डिंग संदर्भात पाठपुरावा करत आहे आणि अद्यापर्यंत जे जुने सांगाडे आहेत अजूनपर्यंत काढले गेले नाहीत आणि त्याच सांगाड्यांवरती नवीन निविदाधारकांनी होर्डिंग लावायला सुरुवात केलेली आहे, जे की धोकादायक आहे. 8 महिन्यापासून पाठपुरावा करत होतो. अशातच एक दुर्दैवी घटना घाटकोपरमध्ये घडली, तशीच एक दुर्दैवी घटना पुण्यामध्ये घडली आणि त्यात निष्पाप नागरिकांचा बळी गेला. प्रशासनाने नवीन शासन निर्णय येऊन सुद्धा अद्यापपर्यंत त्या शासन निर्णयाची अंबरनाथ नगर परिषद अंमलबजावणी करत नाहीये. तेच जुने सांगाडे आजही आहेत. 24 तासाच्या आत हे स्ट्रक्चर तोडण्याचं एक पत्रसुद्धा पालिका प्रशासनाने काढलेलं आहे, परंतु अद्यापर्यंत संबंधित विभाग किंवा अतिक्रमण विभाग हे अनधिकृत होर्डिंग काढत नाहीयेत. जवळपास अंबरनाथ शहरामध्ये 165 होर्डिंग्स आहेत ज्या अनधिकृत आहेत आणि ज्या निविदाधारकांचे होर्डिंग आहेत त्याचे आकडेवारी जवळपास म्हणजे 60 आहे, तर जवळपास 200च्या आसपास होर्डिंग्स आहेत. परंतु पालिका प्रशासन आणि ठेकेदार यांच्या संगनमताने हे सर्व गोरखधंदा या अंबरनाथ शहरात चालू आहे आणि याचा बळी हा अंबरनाथ शहरातला सर्वसामान्य नागरिक होऊ नये याची दक्षता प्रशासनाने घ्यावी. ghatkopar सारखी दुर्दैवी घटना अंबरनाथ शहरात घडू नये याची सर्वस्वी जबाबदारी पालिका प्रशासनाची आहे. माझी त्यांच्याकडे मागणी आहे की लवकरात लवकर अनधिकृत होर्डिंग हे निष्कासित करावेत.
आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi.
आपल्या AVD news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.